मस्तपैकी फिश मार्केटमध्ये गेले होते आणि फ्रेश फ्रेश असे प्रॉन्स आले होते. ते बघताच माझ्या तोंडाला पाणी सुटलं. म्हटलं आज करायची malvani prawns curry आणि ही रेसिपी करणार तर तुमच्यावर शेअर करायला पाहिजे, म्हणून करूया सुरुवात. चला, prawns curry thali दाखवणार आहे. बाकी सगळ्या गोष्टी ऑलरेडी दाखवलेल्या आहेत, पण करी फार स्पेशल आहे. प्रॉन्स आपल्याला करीसाठी खूप लागत नाहीत. अगदी पाव किलो ते तीनशे ग्रॅम जर तुम्ही प्रॉन्स सालासकट घेतले तर त्यातून जवळपास एवढे प्रॉन्स आपल्याला मिळतात. हे एक वीस एक प्रॉन्स आहेत आणि मीडियम साईज प्रॉन्स आहेत हे. या मी घरी आणून साफ करून ह्याच्या शिरासुद्धा काढलेल्या आहेत. आणि ह्या शिरा कशा काढायच्या हे जर तुम्हाला बघायचं असेल तर ऑलरेडी मी आणि विष्णूजींनी मिळून प्रॉन्स करी एकदा ह्याच्या आधी वेगळ्या स्टाईलमध्ये, आमची कुमटा कारवार स्टाईलमध्ये करून दाखवलेली आहे. वरचं I button press करा, ती रेसिपी तुम्हाला बघायला मिळेल. आधी आपल्याला प्रॉन्स मॅरिनेट करायचे आहे, तर त्याच्यासाठी काय करायचं, इथं मी सोलं म्हणजेच कोकम जे आहे ते भिजत घातलेलं आहे, म्हणजे त्याचा रस खोळ जो आहे तो छान निघतो. जवळपास एक सहा सात सोलं मी भिजत घातली होती, त्यातले तीन चार सोलं आपण आता ह्याच्यात घालायची आहेत. ती साईडला ठेवूया आणि ह्याच्यामध्ये घालूया हळद, अगदी नावाला थोडीशीच आपल्याला प्रॉन्स आहे त्यामुळे फार नको. आणि हा आहे घरगुती मालवणी मसाला. मालवणी मसाल्याची रेसिपी हवी असेल तर वरच्या आय बटनला प्रेस करा, ती ही रेसिपी मी दाखवलेली आहे. आता इथं जवळपास एक दोन चमचे मी मालवणी मसाला घालतीये, मीठ, आणि हे सगळं आपण ह्या प्रॉन्सला छान चोळून घेऊ मस्तपैकी. आणि आता ह्याला सांगू एक दहा ते पंधरा मिनटं गपचूप आराम करत बस, तोपर्यंत मी करीची तयारी करते. कढई गरम करायला ठेवलेली आहे, याच्यात आपल्याला एक दोन चमचे तेल घालायचं आहे. याच्यात एक मध्यम साईजचा कांदा उभा उभा चिरलेला फ्राय करून घ्यायचा.
हां, आणि त्याच्याबरोबर एक सात आठ पाकळ्या लसणाच्या. आता इथं मी जवारी लसूण घेतलाय. आता इथं मी जवारी लसूण घेतलाय आणि जवारी लसूणला सालं अगदी पातळ असतात आणि ती आपल्या शरीराला आयु औषधी असतात. आमच्या घरी सालं कधीच काढत नाहीत. अगदी मोठा लसूण असतो ना त्याची तेवढी सालं काढली जातात, त्याची आम्ही काढत नाही. पेस्ट जरी करायचं असेल तरी आम्ही डायरेक्ट सालासकट करतो. तुम्ही करून बघा, तुम्हाला फायदा होईल. आता इथं बघा, जवारी आहे म्हणून एक दहा पाकळ्या घातलेल्या आहेत लसणाच्या. आणि हे छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक ओला नारळ, एक वाटी आणि एक अर्धा चमचा धणे, हे सगळं छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपण चिकन मटनला कसं खूप जास्त भाजतो तसं ह्या फिश करीला खूप भाजायची गरज नाही. अगदी हे बघा, ट्रान्सपरंट असा कांदा झाला ना की झालं. आता गॅस बंद करू आणि हे थंड झाल्यावर वाटून घेऊ. वाटण तयार आहे. prawns curry करण्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. ह्याच्यात आपल्याला पहिला तेल घालायचं आहे, दोन चमचे. बारीक चिरलेला कांदा घालूया. तो छान फ्राय करून घ्यायचा आहे. ही बांगडा फ्राय करतेय. कांदा मस्तपैकी छान गुलाबी झालेला आहे. आता आपण काय करायचं, ह्याच्यात मॅरिनेटेड प्रॉन्स जे होते ते घालायचे आणि ह्याच्यामध्ये हा जो आपण मसाला वाटून घेतलाय तो घालायचा.
हे छान सगळं मिक्स करून ह्याच्यात आपल्याला पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यातच पहिला पाणी घ्यायचं, म्हणजे त्यातला जो मसाला आहे तो आपला वेस्ट जाणार नाही. आणि मग हे जे मॅरिनेशन करायला ठेवलेलं त्या भांड्यात पण, आणि मग हे सगळं बोटाने व्यवस्थित काढून घेऊन आपल्या करीमध्ये घालायचं. मस्तपैकी प्रॉन्स करी तयार आहे. मीठ ऑलरेडी आपण मॅरिनेट करताना घातलं होतं, चव बघून तुम्ही कमी जास्त करू शकता. मला वाटतं की थोडंसं मीठ हवं आहे म्हणून मी मीठ घातलंय. त्याला चांगली उकळ येऊ दे, मग आपण सर्व करू. प्रॉन्स लगेच शिजतात, वेळ लागत नाही. आमटीला उकळी आली म्हणजे आपली प्रॉन्स करी रेडी आहे. आणि प्रॉन्स तुम्हाला दाखवते शिजले कसं ओळखायचं, हे असे गोल होऊन येतात म्हणजे समजायचं की आपले प्रॉन्स जे आहेत ते शिजलेत. आता आपण सर्व करायला घेऊया. Malvani style prawns curry thali is ready. माझी पर्सनल फेवरेट आहे. यम होते. बघताच तुम्हाला भूक लागली असेल, लागली तर जेवायला माझ्या घरी केव्हाही या. आवडणार याची मला गॅरंटी. आवडलं तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा masteerrecipes. मी चालले जेवायला, मला भूक लागली. <laughs>